ये आमचा एस व्ही बी एम कॉलेजचा शाहरुख खान.
खूप उत्सुकता झालेली आहे गड चढण्याची.
काय काय झाली? हे बॉय चला. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे खतरनाक असं ट्रेकिंग. तर आम्ही हे ट्रेकिंग करायला आलो आहोत किल्ले राजगड. तर माझ्यासोबत आहेत माझे मित्र, माझा जवळचा मित्र साहिल आणि बाकीचे जे बाकीचे आहेत अभि वगैरे सगळे मुलं ते गेलेत पायथ्याशी. तर आपण राजगडचा ट्रेक जो आहे तो स्टार्ट केलेला आहे. आपल्याला जास्तीत जास्त अडीच तास एवढ्या टाईमवरती जायला लागणार आहे. तुम्ही बघू शकता आपली सगळी गँग. ए पाटील, साहिल, सुरेश, हे बॉय, हा माणूस जो आहे तो खास मुंबईवरून आलाय ट्रेकिंगसाठी.
कॅप्टन राहील दाखवा captain.
आमचे कॅप्टन कुठे आहेत?
Captain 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 बघ captain leading leading from front, leading from front captain.
captain captain इथं सुद्धा चॅटिंग सोडत नाहीत करायची. Captain range आहे का?
कॅप्टनला खूप उत्सुकता झालेली आहे गड चढण्याची.
काय काय झाली? काय झाली आकाश?
उत्सुकता उत्सुकता काय असेल रे?
कारण त्याला खूप अनुभव आहे चढण्याचा गड.
Solving global warming.
Explain this.
Akash काय बोलशील या पोस्टर
काय लावलं?
Kanade Patil Utkarsh.
सॉ
सॉल्विंग ग्लोबल वॉर्मिंग याच्याबद्दल एवढंच बोलू शकतो की जास्तीत जास्त आपण झाडं लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
याच्याबद्दल काय बोलशील?
तसा संकल्प आयुष्यात केला.
ए चले थोडासा लाव झाड.
हे टॉपिक चेंज नको रे. सुमित कानडे, हे भाई तेरी जो ये मुंबई की जो गाली है ना, मुंबई में रख, अभी हम पुणे में.
हे देख रानमांजरवर घोरपड.
हे अरे
हे आपला अभि रोज ब्लँकेट मध्ये घेऊन झोपतो, तुला माहित नाहीये.
ए असं थांबू नका रे, असं थांबू नका, चला.
हे अभी ये ये भी व्लॉग में आएंगे.
तुम्ही बघू शकता इथे राजगड किल्ल्याबाबतीत थोडक्यात माहिती दिली आहे.
इथून स्टार्ट होतो या गडाचा सगळ्यात अवघड ट्रेक, तो म्हणजे तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट असा चालना आहे. आमचा मित्र साहिल कांबळे माझ्या पाठीमागे पाठोपाठ येत आहे. खतरनाक असा ट्रेकचा सगळ्यांना अनुभव आला आहे. बाकीचे लोक सगळेच खाली आहेत, एवढाच माणूस. फायनली मुक्काम बंद आहे, म्हणजे तुम्ही तर स्टे करू शकत नाही. आमचा प्लॅन होता स्टे करायचा, पण आता प्लॅन पूर्णपणे रद्द झालेला आहे. आमच्या पाठोपाठ हा येतोय उत्कर्ष, ये बॉय, त्याच्या मागे कॅप्टन आबी धुमाळ. फायनली पोचलोय. साहिल, कसं वाटतंय?
एक नंबर, खूप.
भारी वाटतंय का? आणि उद्याच आमचं टार्गेट असणार आहे
किल्ले तोरणा.
किल्ले तोरणा. तो नीट दिसत नाही, मागाशी दाखवलं मी. हे बघा, हा पण उद्या असा ट्रेक असणार आहे पूर्णपणे. आता त्यामधलं कोण कोण येते माहीत नाही, बघू आता उद्या.
फायनली
पिण्याचे पाणी, पाण्यात वाई टाकू नये. हे पिण्याचे पाणी. पाटील पाणी पिणार का? उद्या पाणी पिणार आहे का रे? छान आहे की पाणी. पाणी हे आमचा आमचा दुसरा बॉय. उद्या तोरणा, उद्या तोरणाला जायचंय.
सॉरी यश.
सुमित कानडे लंगडत लंगडत सुमित कानडे आलेत.
कानडे काय चावलं काय तुला?
आता तुम्ही बघू शकता पद्मावती तलाव.
दहा पंधरा तास निवांत झोपणार.
किती वेळ झोपणार?
दहा ते पंधरा तास झोपणार.
हे पाहून जरा बरं वाटलं. किल्ल्याचे बांधकाम सुरू केलंय. दोन वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा काही नव्हते ते चालू. छान वाटतंय. आवी, किल्ल्याचं काम सुरू झाले, कसं वाटतंय?
महाराष्ट्र शासनाने काहीतरी मनावर घेतलं याबद्दल भारी वाटतंय किल्ल्यावर.
पाहिजे. मताचा एका मताचा फायदा दिसतोय, दिसून येतोय ते इथं.
आकाश, आपल्या गड किल्ल्यांचं काम सुरू झालंय, कसं वाटतंय तुला?
अरे खूप छान वाटते मला. गरीब लोकांना रोजगार तर मिळतोयच, पण पुरेपुरे वापर होतोय किल्ल्याचा आणि असं म्हणता येईल की.
केलं कल्याण, केलं कल्याण.
महाराष्ट्र शासनाने अतिशय सुंदर काम असं केलेलं आहे आणि या ठिकाणी खूप प्र- प्रचंड आनंद होत आहे की आपले गड किल्ले सुशोभीकरण होत आहे. तरी चला आपण पुढील भाग पाहूया.
मला वाटतंय हा जरा सिरियस पण झाला आणि थोडा या कॉमेडी पण झाला ना ब्लॉग. मला असं वाटतंय हा ब्लॉग आपला सिरियस नसून सगळं कॉमेडीच असणार आहे. चला, बाले किल्ला मार्ग. बाले किल्ल्याच्या थेट दरवाजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला दिसते जननी देवी मंदिर. बघू शकता, एकदम छोटंसं मंदिर आहे. इथे तुम्ही थोडा वेळ थांबू पण शकता.
हॅलो, आता राजगड.
बनेश्वर मंदिर. ही बाजारपेठ, ज्यासाठी खरं मी आलोय बघायला बाजारपेठ नक्की काय तुम्ही बघू शकता. त्या काळातली ही बाजारपेठ आहे. हा जो पूर्ण एरिया आहे हा पूर्ण बाजारपेठचा आहे. हा जो टप्पा आहे तो या गडावर सगळ्यात उंच असलेला टप्पा आहे. तर वरती काय बघू आपण, बघू शकतो आपण हे राजवाड्याचे अवशेष आहेत. म्हणजे इथे राजवाडा जो असतो तो इथे होता. सदर वास्तू शिवरायांच्या वास्तन्याने पावन झाले तेल वस्तूंची प्रवेश करताना आपली पातळी बाहेर काढे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे बघा आतमध्ये जाचाल ह्या राजवाड्यामध्ये, तुमची चप्पल आहेत, बुटे, शूज आहेत, त्या काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला बाहेर काढायच्यात. बघू शकता इथून तुम्ही व्ह्यू.
हे सगळी गँग खालती आहे. आपण बघू शकता, आपण किल्ल्याच्या या टोकापासून इथे मी या टोकाला आलोय. मला एक छान असं मंदिर दिसते इथे. एक्झॅक्ट मला पण माहीत नाही कशाचं आहे, पण तो जो व्ह्यू आहे एकदम भारी आहे. हा सगळ्यात भारी पॉईंट आहे एकदम, नाही का? इथे कोण नाही, एकतर एकटा आलोय, सगळे पाठीमागून येत आहेत. एकदम खतरनाक हॉरर सीन सारखे. तुम्ही बघा, तुम्हाला पण माहीत नाही इकडे काय आहे काय नाही, पण इथला जो सीन आहे तो बघण्यासारखा आहे. सगळे आल्याशिवाय मी पण वर जात नाही, भीती वाटते. आणि एरियात कोणच नाही आहे. मुले येतील सगळे तेव्हा वरती जाऊ. ही सगळी गँग कुठे बघा तुम्ही. फायनली गडाच्या या साईडच्या टोकाला सगळ्यात उंचावर आलं. खतरनाक असा सीन आहे. म्हणजे हे जर पाहिलं तर हे सगळे खाली येत आहेत, पण सुमितचा प्रश्न आहे इथून जायचं कसं. अजून आपला तीस टक्के भाग हा पाहायचा राहिला आहे. सुमित इकडे इथूनच ये, ये काय ना विषय, ये चल ये. सुमित म्हणतोय की तू पहिलं उतरून दाखव, तर मी आता चाललोय. Let's go. काहीच थोडी रिस्क आहे, नॉर्मल आहे.
राजगड आपली राजधानी, जी सव्वीस वर्ष राजधानी होती, त्यानंतर रायगड झाले. तब्बल सहाशे मीटर उंच असलेला गड आहे हा. तीन माच्या आहे त्याच्यावर, सगळ्यांना माहिती आहे. आणि वरती येण्यासाठी आम्हाला अडीच ते तीन तास लागतात, पण फर्स्ट टाईम आम्ही एक तास अठ्ठेचाळीस मिनिटमध्ये वरती आलो. म्हणजे एक तास आलो असतो तर लवकर आलो असतो. फायनली मी खालती आलेलो आहे आणि आता यांच्यामधला एकच जण मला वाटतं दोघं जण ट्राय करतात यायचे. एक म्हणजे आपला पाटील आणि हा आपला बिल्डर उत्कर सुतार. बाकीचे वाटतं त्या साईडने येत आहेत. हा सुमित. चला काय कमन.
तिथे जायचं
हा हा खालती जाण्याचा चोर मार्ग, गुंजवणे दरवाजा. आपण आलो वेगळ्या मार्गाने, आता चाललोय वेगळ्या मार्गाने. काय आकाश, काय म्हणतोयस?
अरे काय नाही रे, एनर्जी नाही राहिली, काहीच राहिलं नाही बघ आता.
एनर्जी राहिली आकाश? आपल्याला पोचायचंय इथे, आपण आहे इथे. चला, हा उतरतानाचा मार्ग आहे. तर आम्ही येताना रेग्युलर रोडने आलो, बट जाताना आता चोर दरवाजा निवडला आहे. तर वाटलं नव्हतं चोर दरवाजा एवढा भयानक असेल की तिथून कोणच येत नाही. तर आमची गँग सगळी वरती आहे. किती वरती आहे मला माहीत नाही. आठ जण सगळे एकत्र आहेत. मी येतोय खाली लवकर जस्ट बघायला. यात काही एवढं म्हणजे घाबरण्यासारखं नाही आहे, बट पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे आजूबाजूला. नुसते तुम्हाला त्या जंगलामध्ये जशी झाडं असते सगळी तशी झाडे आहेत, फक्त जंगल आहे. त्या जंगलामधून जाताना म्हणजे एक प्रक एक प्रकारची भीती पण वाटते, पण तेवढाच आनंद पण आहे.
मी फक्त एवढं सजेस्ट करेल की जर तुम्ही कधी आला राजगडला तर माघारी जाताना आलेल्या रोडनीच जावा, चोर दरवाजा निवडू नका, कारण की या रोडला तुमचा ग्रुप असेल तर ठीक आहे, तुम्ही सगळा ग्रुप एकत्र येऊ शकता, पण एकटं किंवा दोघेच असताल तिघेच असतील तर नाही. तुमचा ग्रुप असेल मोठा तर त्या या रस्त्याने या, कारण पूर्णपणे असा उतार आहे, कंटिन्यू उतार आहे, जसं वरून स्टार्ट होतो तसं कंटिन्यू उतार आहे इथे. हाय गाईज, तर राजगड ट्रेक हा इथंच एंड होतो आहे. खूप मज्जा केली, मस्ती केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टींमध्ये रिस्क पण घेतली. आणि या ट्रेकमध्ये माझ्याबरोबर जे इन्व्हॉल्व झाले ते म्हणजे माझे एकदम जवळचे मित्र. चार वर्ष बी फार्मसी कॉलेज केलं मी, तर अक्षरशः चार वर्षानंतर, चार वर्ष झाल्यानंतर जेव्हा आमची डिग्री कंप्लीट झाली तेव्हा मित्रांबरोबर कुठेतरी जाण्याचा क्षण आला आणि आलो ते म्हणजे राजगड. राजगड म्हणजे अक्षरशः राजगड म्हणलं तरी अंगावर काटा येतो आहे, कारण की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय कार्य केले ते सांगण्या म्हणजे सांगता येत नाही आपल्याला, काय ते काय म्हणजे आपण सांगू शकत नाही, एवढ्या काही गोष्टी केल्या त्यांनी. तर एवढंच सांगतो की व्लॉग आवडला असेल तर सपोर्ट करा, अजून नवीन नवीन व्लॉग टाकत जाईल मी. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्लॉग घेऊन येत जाईल. बस, thank you.